रसिक श्रोते हो नमस्कार. मी दत्ता सरदेशमुख. आता उंट आणि खोपा या एका लेखाचं वाचन मी करतोय. उंट आणि खोपा या शीर्षकाचा हा लेखसंग्रह. लेखिका सौभाग्यवती वृंदा दिवाण. ऐकूया वृंदा दिवाण यांचा हा लेख, उंट आणि खोपा. लहानपण हे फार निरागस असतं, तितकंच ते निष्पापही असतं. कुणाही व्यक्तीच्या आयुष्यातला तो काळ पुढं मागं वळून पाहताना एकाच वेळी अद्भुत आणि नाविन्यपूर्ण भासणारा असतो. त्याच्या आठवणं मन मोहून तर जातंच, पण आपल्या आयुष्याचं त्या वळणावरचं ते रांगडं रुपडं आवडून गेलेलं असतं. माझ्या बालपणीचं ते आमचं घर थोडंसं गावाबाहेर होतं. म्हणजे गावाची वेसबीस त्या भागाला नव्हतीच, पण तिथून थोडं चालून गेलं की गावच संपून जायचा. रस्त्याच्या आजूबाजूला शेतीच लागायला सुरुवात व्हायची. अजून थोडं पुढं गेलं की देवीचं देऊळ लागायचं. नवरात्रात तर दिवसभर त्या रस्त्यावर देवीच्या दर्शनासाठी स्त्री, पुरुष, मुलं यांची सतत ये जा असायची. त्या देवीच्या देवळाच्या थोडं अगोदर कुठली तरी नदी लागायची. पावसाळ्यात तिच्यात पाणी असायचं. देवीच्या दर्शनासाठी जाणारी मंडळी त्या नदीत पाय धुवून चपला हातात घेऊन दर्शनाला पुढं जायची. पावसाळा संपला, नवरात्र उरकलं की नदीचं पाणीसुद्धा आटून जायचं कधीतरी. सभोवती शेतीच्या बांधावर आंबा, चिंच, आवळा यांची मोठाली झाडं होती. या मोठ्या झाडांच्या सावलीत मुलं अभ्यास करायची. गुराखी गुरांना चरत ठेवून विश्रांती घ्यायचे. अजून थोडं चालून गेलं की लमाण तांडा लागायचा माळ रानावर. उघड्यावरच वसलेला झोपड्यातून. घरातली मोठी माणसं त्या लमाण तांड्यांविषयी बोलत. काहींनी फिरायला जाऊन तो पाहिलेलाही होता. तो गावापासून चार पाच मैल लांब होता. आम्हा लहान मुलांना कोण तिथवर नेणार? त्यामुळं मी तो लमाण तांडा तसा बघितलेला नव्हता. पण त्या तांड्यावर वस्ती करून असलेली मंडळी गावात नेमानं येत. विशेषतः स्त्रिया डोक्यावर लाकडाची मोळी घेऊन किंवा शेण्या विकायला, बोरं विकायला किंवा हिरव्या हिरव्या कैऱ्याही विकायला येत. घरोघर विचारून वस्तू विकत. सौदा पटला तर तिथंच त्याच घरी भाकऱ्या सोडून कोरड्यास मागून पाणी पिऊन पुढं बाजारात जात. बाजार करून तांड्यावर परतत. त्या लमाण बायका खूप सजलेल्या असत. त्यांच्याकडे अगदी बघत राहावंसं वाटे. त्यांची ओढणी, घागरा, हातभर असलेल्या हस्तिदंती बांगड्या सगळं आवडून जायचं.
त्यांच्यापैकी काहीशी माझी ओळख आणि मैत्रीही झालेली होती. पुरुष मंडळी मात्र कधी कोणाच्या घरी येत नसत. ती गावात यायची, तीही उंटावरून बाजार करून परत जात. साधारण सकाळी आठ ते नऊच्या दरम्यान आम्हा मुलांना उंटाचा गावात येण्याचा आवाज ऐकू यायचा. अगोदर मंद मंद, मग स्पष्ट स्पष्टसा. उंटाच्या पायात घोंगडी बनवतात, त्याच्या दोरीनं दोन दोन घुंगरू प्रत्येक पायात बांधलेले असत. त्या घुंगराच्या आवाजानं त्या वयात बेभान व्हायला व्हायचं. उंट आले, उंट आले असं म्हणतच आम्ही घरातून धूम पळत असू. इतर भान मग उरतच नसे. उंट पाहणं हा एक आवडता खेळ होता. उंट गावात येण्याचा जाण्याचा रस्ता आमच्या घरामागूनच होता. उंट पाहायला पळण्यात दुसरे एक गुपित होतं. ते फक्त आम्हा मैत्रिणींनाच ठाऊक असायचं. आदल्या दिवशी संध्याकाळी आम्ही चार पाच जणींनी रस्त्यावरची धूळ ओली करून खोपे केलेले असायचे. पानं, फुलं, दगडं असं खोप्यावर ठेवून हा तुझा तो माझा अशा खुणाही पेरून ठेवलेल्या असायच्या. खोप्यातून कुणी ऐनवेळी घाईघाईनं उंटाच्या घुंगराच्या आवाजात येऊन भराभरा खोपा करत राही. एकीकडं हातानं माती थोपटत असायचं आणि दुसरीकडं वळून वळून उंटाचं येणं इथवर बघत राहायचं. सखी ओरडायची, आटप लक्ष्मी, आला उंट ग जवळ, उठना बाई, वगैरे वगैरे. जमलेल्या उठून बाजूला व्हायच्या. त्या उंटाच्या पावलांकडं बघत राहायच्या अगदी तन्मयतेनं. कित्येकदा ते अजस्त्र धूळ फतक फतक पावलं टाकत आपल्याच देहाचा डोलारा सावरत पुढं पुढं निघून जात असे. कधी कुणी चिवटपणे खोपा करत बसून राहिलं तर तो उंटावरचा फेटेवाला माणूस थोडं खाली वाकून खेकसत असे. ए आडना बाजू, दिसत नाही काय? मैत्रिणी ही जीवाच्या आकांतानं ओरडत सुटत आणि मग ती मुलगी झटकन खोप्याजवळून बाजूला सरे. आमच्या मैत्रिणीत एकीनं सांगितलं होतं की जिच्या खोप्यावर उंटाचा पाय फतकन पडेल, जिचा खोपा त्याच्या पायानं मोडेल, ती भाग्यवान, ती सुखी जीवन जगणार, तिचं नशीब फळफळणार, ती सोन्यानं मढणार. पाच सात मुलींनी आपल्या वाटेवर खपून श्रमून खोपे बनवलेत हे त्या उंटाला कळून येत नसावं. तो पुढं बघून चालत असे. त्याच्या पाठीवर बसलेला माणूस लपक लपक पुढं मागं होत राही, मुद्दाम पुढं मागं झुलत राहिल्यासारखा. त्या उंटावरच्या माणसाकडं बघूनही आम्हाला हसू फुटत असे कित्येकदा. उंट दूर गेला की आम्ही पळत जाऊन आपापले खोपे बघत असू, पण एकीच्याही खोप्यावर उंटाचं पाऊल पडलेलं नसे.
सगळ्या जणींचे खोपे अखंड आणि शाबूतच राहिलेले असत. कधीकधी ओळीनं पाच सात उंट परेडला निघावेत तसे तांड्याकडून येत. घुंगराचा आवाजही मोठा आणि किणकिणता होऊन राहिलेला असे. त्या उंटाकडं आम्ही बघतच राहत असू. पण आजही मला स्मरतंय, त्यापैकी कुठल्याही उंटाचं पाऊल आमच्या एकीच्याही खोप्यावर पडलेलं नसे. आम्ही सर्वजणी अभागी होतो का उंट निरपेक्ष होता माहीत नाही, पण घडलं मात्र तसं होतं. उंटाचं पाऊल कित्येकदा खोप्याच्या जवळ पडलेलं असे, खोप्याच्या बाजूला पडलेलं असे किंवा खोप्याच्या पुढं खोपा संपता संपताच पडलेलं असे, पण ऐन खोप्यावर तर नसेच नसे. कारण माहीत नव्हतं, पण आम्ही निराश होत नव्हतो. त्या अजाण वयातही आमच्यात आमचं नशीब आजमावण्याची जिद्द विलक्षण होते. आम्ही न दमता न कंटाळता जमेल तेव्हा खोपे बनवत असू. उन्हाळ्याच्या दिवसात एकूणच फुफाटा फार. गावात कुठेही डांबरी रस्ते नव्हते. त्यावेळी कुणीतरी जर्मनच्या तांब्यात रांजणातून तांब्यावर पाणी चोरून आणत असे. त्यात चार पाच खोपे सहज बनून जात. थोडीशी ओलसर दमट माती झाली की खोपे छान बनून जात. तुझा खोपा माझा खोपा असं बनवण्यात, त्याकडं बघण्यात, खोपे बनवताना एकमेकांशी बडबडण्यात सुद्धा छान वेळ निघून जायचा. थोडासा पाऊस पडून गेला, एखादी जोरदार सर कोसळून गेली की त्या थंडगार ओल्या मातीत हात घालून खोपे बनवण्यात विलक्षण आनंद व्हायचा. बालपण रमून रमून जायचं. वेळेचं भान उरायचंच नाही. एखाद्या जातीवंत कलाकाराची तन्मयता आमच्या ठाई वस्तीला आलेली असायची. बाकी जगाचं भान विसरलेलं असायचं. माझी एक मैत्रीण तर जोड खोपा बनवायची, इकडून जाऊन तिकडून बाहेर यावं अशा पद्धतीचा. मातीत पाय पसरून त्याच्यावर माती घेऊन थापटून थापटून खोपा बनवत राहायची. आमच्यात जोड खोपा फक्त तिलाच बनवता यायचा. कोरून कोरून ती आतून माती काढून टाकायची. कधीकधी आमच्यापैकी कुणाला तरी खोपा, जोड खोपा ती बनवून द्यायची. तिच्याभोवती उरलेल्या मुली घोळक्यानं जमून उभ्या असायचो. तिची कला बघत राहायचो. पण सरूच्या इतक्या तन्मयतेनं बनवलेल्या जुळ्या खोप्यावर सुद्धा कधीही उंटाचं पाऊल पडलेलं नव्हतं. हे आजही मला स्पष्टपणे आठवतं. तो खोपा बनवणं म्हणजे खेळ मांडणंच होतं. आमच्या लेखी हारजितीची तमा न बाळगता खेळायला बसलेला खेळ असतो.
पुढं मांडलेल्या संसाराची ती रंगीत तालीम असावी, त्याचाच एक नमुना. पण मातीशी मनमुराद खेळण्यातला आनंद आम्ही खोपे बनवताना उपभोगला, एवढं मात्र खरं. हाताशी माती असली की कल्पना सुचतात, हात चालू लागतात, कल्पनांना मूर्त रूपात बघता येतं, हे केवढं सुख आहे. ओल्या मऊ मातीची आम्ही भांडी बनवत असू. घागर, पोळपाट, लाटणं, तांब्या, परात, अजून छोटी छोटी भांडी ती वाळवत ठेवत असू. त्यांच्याकडं कृतार्थपणे बघत राहत असू. सृजनाचा अनोखा आनंद आम्हाला मिळत असे. मुलांसाठी खेळणी विकत आणण्याचा तो काळ नव्हता. चाइल्ड सायकॉलॉजीची कल्पना तर फार दूर. असलाच तर घरातून एखादा पांगुळगाडा, लाकडी घोडा मुलांसाठी असायचा आणि मुलींसाठी चंदनी लाकडाच्या ठक्या, ठोकळ्याच. कल्पनेत रमणाऱ्या बालमनाला काय सौंदर्य दिसत असावं देव जाणे, पण त्याची कोणाला काळजीही नव्हती आणि फिकीरही. आपल्या देवाची नशिबाची जात कळून यावी हाच त्यातला मानस असावा. तसा तो खरा म्हणजे साक्षात्काराचाच क्षण. पण एकूणच भाबडेपणातून मांडलेला खेळच. मैत्रिणीनं सांगितलेलं पटण्याचं, पटून जाण्याचंच ते वय होतं. थुंक म्हटलं की थुंकण्याचं, तिकडं बघू नको म्हटलं की मान वळली तरी डोळे गच्चीम मिटून घेण्याचं, अनुभवातून जडतघडत जाण्याचंच. आज त्यापैकी काही मैत्रिणींचे तर चेहरेही आठवत नाहीत स्पष्टपणे. नावं तेवढी ओठावर येतात. सरू, सकीना, लक्ष्मी आणि कांता. त्या कुठं आहेत तेही माहिती नाही, कुठल्या स्थितीत आहेत तेही माहिती नाही. असल्यास तर जीवनातल्या कुठल्या वळणावर कशा आहेत त्याचीही कल्पना नाही. पण एक मात्र खरं, माझ्या आणि त्यांच्याही खूप मागं पडून गेलेल्या बालपणाच्या, त्या एकमेकींच्या, त्या जीवनाच्या अपरिहार्य आणि अविभाज्य असा भाग आहेत. त्यांच्या अस्तित्वाशिवाय जीवनाचा तो रकाना पूर्ण होऊच शकणार नाही. त्याचबरोबर कुठेही चित्रात, दूरदर्शनवर किंवा सभोवती निसर्गातही कुठेही खोपा पाहिला की मला माझं बालपण आठवतं, त्या मैत्रिणी आठवतात, आमचा खोपा खोपा खेळ आठवतो आणि मन तरारून जातं. त्याला जगण्याची उमेद येऊन मिळते, माझ्याही नकळत. आयुष्यात एखादा बारीकसा भाग्याचा क्षण दिसला, जाणवला, वाट्याला आला की त्या प्रत्येक वेळी मला त्या मातीत फतकल मारून करत बसलेल्या खोप्याची आठवण येते. उंट आठवतात, त्यांच्या पायात काळ्या घोंगडी दोरीनं बांधलेले घुंगरू दिसतात. त्या घुंगराचा सुळूक सुळूक आवाज कानात घुमत राहतो आणि विचार करता करता माझं मलाच एकांती स्पष्टपणे जाणवत जातं. अखेर माणसाचं आयुष्य म्हणजे तरी काय असतं? अशा काही अजाण निर्हेतुक क्षणात दडलेला अनुभवच की. तीच शिदोरी असते, तेच संचित असतं. पुढच्या व्यवहारी जगातून वाट काढत जाताना पुरवून पुरवून वापरलेली आनंदाची आणि तृप्तीची पुरचुंडीच. उंट आणि खोपा या आठवलेखाचं अभिवाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखिका वृंदा दिवाण. त्यांचा mobile number nine six five seven double nine two three zero five. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.